नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ईशान्य भारतातील एका अद्वितीय आणि सुंदर राज्याबद्दल जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिझोरम या राज्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्र हो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मिझोरम या राज्याची स्थापना वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला झाली. या राज्याची राजधानी आहे आयझोल, जे की या राज्यातील सर्वात मोठं शहर देखील आहे. या राज्याचे क्षेत्रफळ आहे एकवीस हजार एक्क्याऐंशी वर्ग किलोमीटर आणि क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने हे राज्य भारतामध्ये चोवीसाव्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मिझोरम या राज्याची लोकसंख्या जवळपास दहा लाख सत्त्याण्णव हजार इतकी होती आणि लोकसंख्येच्या दृष्टिकोनाने मिझोरम हे राज्य भारतामध्ये सत्तावीसाव्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. मित्र हो, मिझोरम या राज्याचे साक्षरता दर आहे एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के आणि हे राज्य साक्षरतेच्या दृष्टिकोनाने भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. मित्र हो, मिझोरम या राज्यामधून तुईवल नदी, सोनई नदी इत्यादी काही प्रमुख नद्या वाहतात. या राज्याची सीमा तीन राज्य आणि दोन देशांशी जाऊन मिळते. हे तीन राज्य आहे असम, त्रिपुरा आणि मणिपूर. आणि ज्या दोन देशांशी या राज्याची सीमा जाऊन मिळते ते दोन देश आहे बांगलादेश आणि म्यानमार. मित्र हो, मिझोरम या राज्यामध्ये संपूर्ण अकरा जिल्हे आहेत, जवळपास तीस ते पस्तीस तालुके आहेत आणि आठशे सतरा गाव आहेत. मित्रांनो, जर आपण या राज्याचे राजकीय प्रतीक बघितले तर मिझोरम या राज्याची राजकीय भाषा आहे मिझो, राजकीय प्राणी आहे सिरो, राजकीय पक्षी आहे हिलमायना, राजकीय वृक्ष आहे नागकेसर, राजकीय पुष्प आहे लाल विंदा आणि राजकीय नृत्य आहे चेरो डान्स. मित्र हो, मिझोरम या राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते सी छोंगा आणि वर्तमानमध्ये मुख्यमंत्री आहे लाल दुहामा. पहिले राज्यपाल होते हितेश्वर सेकिया आणि वर्तमानमध्ये राज्यपाल आहे डॉक्टर विजय कुमार सिंग. या राज्यामध्ये लोकसभेची सदस्य संख्या आहे एक, राज्यसभेची सदस्य संख्या आहे एक आणि विधानसभेची सदस्य संख्या आहे चाळीस. या राज्याला कोणतेही स्वतंत्र उच्च न्यायालय नाही, त्यामुळे न्यायालयाशी संबंधित जे काही कार्य असेल ते गुवाहाटी उच्च न्यायालयामधून पूर्ण होईल, जे की आसाममध्ये आहे. मित्र हो, मिझोरममध्ये तांदूळ, मका, चाय, कॉफी, अद्रक, हळद, तंबाखू, कापूस इत्यादी उत्पादने मोठ्या प्रमाणामध्ये होतात. त्याचप्रमाणे या राज्यामध्ये वस्त्रोद्योग, अद्रक आणि फळांमध्ये केळी, अननस, संत्रे इत्यादी उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये केलेले जातात. मिझोरममधील पर्यटन स्थळांपैकी काही प्रमुख पर्यटन स्थळे आहे Solomon Temple, Falkawn Village, Durtlang Hill, Champhai हे काही मिझोरममधील प्रमुख पर्यटन स्थळे आहेत. मित्र हो, मिझोरम या राज्याला डोंगराचे प्रदेश, बांबूंचे प्रदेश म्हणूनही ओळखले जाते. हे तर झाले मिझोरम या राज्याबद्दल सामान्य ज्ञान माहिती. मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.